माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या विरोधात तक्रार करताना शेतकऱ्याचा पालकमंत्री समोर संताप. मंजूर रस्ता योगेंद्र थोरात यांनी केला नाही असा आरोप. मिरजेतील कोल्हापूर चाळ ते महामार्गापर्यंत जाणारा म्हसोबा मंदिर जवळील रस्ता माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मंजूर असून करून दिला नाही असा आरोप करत शेतकऱ्यांनी पालकमंत्र्याच्या समोर संताप व्यक्त केला. मिरजेतील कृष्णा घाट परिसरात पूरपरिस्थिती पाहणी करण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आले होते. यावेळी शेतकऱ्याने पालकमंत्र्यांना माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याविषयी तक्रार केली. यावेळी बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांनी शेतकऱ्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर शेतकरी अधिकच आक्रमक झाले. पालकमंत्र्यांनी त्या शेतकऱ्यांचे सर्व म्हणणं ऐकून घेतलं आणि याबाबत माहिती घेतली जाईल असं सांगितले. त्यानंतर शेतकरी शांत झाले. हा सर्व प्रकार माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यासमोरच सुरू होता. दरम्यान याच परिसरातील एका मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दोन कोटी रुपये मंजूर आहेत, फक्त दहा लाख खर्च केले आणि एक कोटी नव्वद लाख रुपये शिल्लक आहेत असा अनागोंदी कारभार या ठिकाणी सुरू आहे असा आरोपही शेतकऱ्यांनी केलाय. दरम्यान याबाबत पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांना विचारले असता आपण योगेंद्र थोरात यांच्याकडून माहिती घेतली असून योगेंद्र थोरात यांच्या माहितीनुसार त्या शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे हा रस्ता झाला नाही, उलट संबंधित शेतकरी कोयत्याने मारीन असं बोलला होता अशी माहिती योगेंद्र थोरात यांनी दिली आहे असं पालकमंत्र्यांनी पत्रकारांना सांगितलंय. तसेच सकाळची घटना म्हणजे राजकीय स्टंटबाजी असल्याचं सुद्धा पालकमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय.
कोल्हापूर चाळपासून हायवेला त्या झालेला रस्ता डांबर रोड झाले. तिथे देऊळ आहे, म्हसोबाचं देऊळ, तिथनं अजून सुभाष पाटलाचा मळा वाटतं दीडशे फूट मंजूर झालेला आहे, पण थोरात साहेब करायला लावला नाही.
त्याचं कारण काय?
कारण म्हणजे हे असं राजकारणच की, आणि काय असते
दुसरं काय कारण? दुसरं काय, राजकारणच.
राजकारणच की.
आता पाच वर्ष, दोन हजार एकोणीसला मंजूर झालेला आहे.
म्हणून मी थोरा हे ब- भाऊ साहेब, आमदार साहेबाला मी बोललोय,
आता मुद्दा
केला नाही जुना रस्ता. हा, कोल्हापूर चाळ ते हायवेचा रस्ता केलाय, तिथनं धरून फक्त दीडशे फूट मंजूर झालेलं होतं डांबर रोड, जुना रोड आहे, त्याला करायला लावलं नाही थोरात साहेब.
मंदिराचा जीर्णोद्धाराचं दोन हजार एकोणीसला मंजूर झालेलं काम अजूनपर्यंत उत्तर- पूर्ण नाही. पाच वर्ष होत आले. दोन कोटी पंच्याण्णव लाख रुपयाचं काम होतं. दहा लाख रुपये खर्च केल्यात आणि दोन कोटी एक लाख एक कोटी वीस लाख रुपये शिल्लक आहे म्हणून सांगायला. हे सगळं अंदाधुंदी कारभार आहे हो सगळा, दुसरं काय नाही. अजून मंदिर तुम्ही बघा जाऊ तसंच आहे पडलेलं, काही झालेलं नाही.
जीर्णोद्धारामध्ये काय काय मागणी केलेली आहे?
संपूर्ण सुशोभीकरणच होतं मंदिराचं. मंदिर पुन्हा फुलून परत आणि परत तुम्हाला तसं नवीन करून देतो म्हणून सांगितलं. त्यांचेच बोलणं होते ते त्यावेळेला.
वॉर्डमधला शेतकरी.
मी योगेंद्र त्याबद्दल विचारलं. योगेंद्र ज्यावेळी तो रस्ता धरला होता त्यावेळी हाच माणूस माझ्या घरासमोरून गेला तो कोयत्यानं मारीन असं त्याला म्हणला. मग तो रस्ता सोडला तिने आणि दुसऱ्या बाजून रस्ता बायपास केला. हे हे राजकीय स्टंट आहेत.
भाऊ.